या मिंदे सरकारचं किंवा शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्याची ही अवकात आहे का म्हणून जरंगे तुझी थोडी जर अवकात असेल ना तू आणि तुझ्या चेल्या चपाट्यांना घेऊन एकदा कुठल्याही चॅनलच्या डायसवरती घेऊन ये तुझ्या प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला ओबीसी विजयीचा हा कार्यकर्ता तयार आहे तुझी अवकातच नाही तुझी लायकीच नाही हा मुख्यमंत्री अशा पद्धतीचा रात्री आप रात्री अध्यादेश काढतो नोटिफिकेशन काढतो हे या महाराष्ट्रामधल्या ओबीसी विजयंतीला अजिबात आवडलेलं नाही अध्यादेशाच्या पार्श्वभूमीवरती या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती हा प्रचंड अस्वस्थ आहे प्रचंड नाराज आहे आणि आम्हाला द्यावलं जातं आहे आम्हाला बेदखल केलं आहे हाच फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र का हेच या महाराष्ट्राच्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्याचं या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त असणाऱ्या ओबीसी विजयंतीचं विजयंटीच्या सामाजिक न्याय हक्काच्या बाबतचं या मिंदे सरकारचं किंवा शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्याची ही अवकत आहे का छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्राची रयत अशी अपेक्षित होती का ऊटसूट छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेता आणि ओबीसी विजयंती एंटी बारा बलुतेदार अठरा आलुतेदार भटके विमुक्त जाती जमाती एसबीसी प्रवर्गातली माणसं मुस्लिम समाजातली ओबीसी माणसं या माणसांच्या न्याय हक्काच्या विरोधामध्ये हा मुख्यमंत्री अशा पद्धतीचा रात्री अपरात्री अध्यादेश काढतो नोटिफिकेशन काढतो हे या महाराष्ट्रामधल्या ओबीसी विजयंतीला अजिबात आवडलेलं नाही दुसरा प्रश्न या महाराष्ट्राचा कालचा जो आंदोलनाचा नेता होता बुडगे महात्मा मनोज झरांगे याला माझं एक लक्ष्मण हाके के या ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आव्हान आहे अरे मनोज झरांगे तुला या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांची रयत समजून घ्यायची असेल या महाराष्ट्राचा पुरोगामी विचार समजून घ्यायचा असेल या महाराष्ट्राचं सामाजिक न्यायाचं धोरण समजून घ्यायचं असेल या महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं जातं म्हणून जरांगे तुझी थोडी जर अवकात असल ना तू आणि तुझ्या चेल्या चपाट्यांना घेऊन एकदा कुठल्याही चॅनलच्या डायस्वरती घेऊन ये तुझ्या प्रत्येक प्रश्नाचा प्रतिवाद करायला ओबीसी विजयंटीचा हा कार्यकर्ता तयार आहे तुझी अवकातच नाही तुझी लायकीच नाही पण तुझे जे सल्लागार आहेत ना तुला जे मागणं पैसे पुरवतात ना तुझ्याबरोबर जी जे काय गोष्टी करतात ना त्या सगळ्या सगळ्याचे लपाठांना सांग सगळ्या जजेसना सांग किंवा तुझ्या सल्लागारांना सांग आणि एकदा या महाराष्ट्राच्या कोणत्याही मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तू माझ्या समोर ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मावळा निश्चित देईल आणि या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती उपजातीसह चारशे ब्याण्णव त्र्याण्णव जातींच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी हा मेंढपाळाचा पोरगा या महाराष्ट्रामध्ये येलगाव वाचून राहणार नाही